नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मकर राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार. कसा असेल आजचा दिवस मकर राशीच्या लोकांसाठी? तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मकर राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मकर राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, आज एखाद्या शुभचिंतकाची मदत तुमच्यासाठी आशेचा किरण घेऊन येईल. बराच काळ प्रलंबित असलेले कोणतेही काम एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने पूर्ण होईल. तरुण त्यांच्या भविष्याबद्दल अधिक सक्रिय आणि गंभीर असतील. जर मालमत्तेचा किंवा कौटुंबिक वाद सुरू असेल तर भावांसोबतच्या संबंधात कटुता येऊ नये हे लक्षात ठेवा. मुलांच्या कामाकडे लक्ष देणे देखील महत्त्वाचे आहे. त्यांच्यासोबतही नक्कीच वेळ घालवा. सध्या कोणतीही गुंतवणूक पुढे ढकलावी लागेल. तुमच्या क्षमतेमुळे आणि प्रयत्नांमुळे नोकरी आणि व्यवसायात नवीन काम सुरू होईल. कामाबद्दलची तुमची आवड तुम्हाला यश मिळवून देईल. विमा आणि कमिशन व्यवसायात काळजी घ्या. कार्यालयातील परिस्थिती पूर्वीसारखीच राहणार आहे. वैवाहिक जीवन आनंदी राहील. एखाद्या खास व्यक्तीच्या आगमनामुळे घरात आनंदाचे वातावरण असेल. प्रेम प्रकरणात जवळीक वाढेल. सध्याच्या हवामानात स्वतःची काळजी घ्या. आयुर्वेदिक गोष्टींचे सेवन करा. आपण एखाद्याची चूक विसरून त्याला क्षमा करू. तुमचे शत्रू बलवान असतील पण कोणतेही नुकसान तुमचे होणार नाही. वैवाहिक जीवनात व्यस्तता राहू शकते. नातेवाईकांकडून तुम्हाला निराशा मिळू शकते. रागावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. परिस्थिती बिघडू शकते आणि नुकसान होऊ शकते. पैसे गुंतवण्यासाठी हा काळ चांगला आहे. आज शेअर बाजारात गुंतवणूक करू नका. तुम्हाला नवीन योजनांवर काम करण्याची संधी मिळेल. मार्केटिंग, मीडिया आणि संशोधनाशी संबंधित लोकांसाठी हा दिवस खास असणार आहे. जर तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला चांगली संधी मिळू शकते. प्रशिक्षण कार्यक्रमात सामील झाल्याने तुमचे कौशल्य वाढेल. तुम्हाला नात्यात नवीनता जाणवेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत रोमांचक योजना बनवाल. अविवाहितांसाठी आकर्षक व्यक्तीला भेटण्याचे संकेत आहेत. कौटुंबिक संबंधांमध्ये संवाद वाढवा. तुमच्यात भरपूर शारीरिक ऊर्जा असेल, परंतु डोकेदुखी किंवा थकवा टाळला पाहिजे. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत नियमित व्यायामाचा समावेश करा. मानसिक ताण टाळण्यासाठी मोकळ्या जागेत वेळ घालवणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तर मित्रांनो, हे होते मकर राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.